पार्टीचे
खाली गेले किती तोंडामध्ये
देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख
खाली घ्या,
यांना बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं, मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे त्यांचे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग त्याने बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा
खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय दिसाना पण.
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याच्या 5 मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे 2 मिस कॉल, हे सर्व दबावातला मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणत आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोललं का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना समाजाशी घ्या, ही बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे MSc मध्ये नाव आहेत, हे नाव बघा.
ताटाचा कुठला बूम आहे पार तोंडात चाललाय.
इथं काय झालं माहिती आहे का?
नाही ते मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव सरवदेला मुक्का मारुती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कशाने मारहाण केलेली आहे?
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेमका सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा, अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेडा घातला पाहिजे, यांना कधी
कोणी कोणी मारलं?
कोणी मारहाण केली?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहित नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा,
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का? आज माघारी घेतली होती?
हा, सगळं माहिती.
हा घेतली होती, मग घेतली.
सुरुवात करा, काय झालं?
बाजीराव पांडुरंग सरवदे, बाळासाहेब सरवदेचा भाऊ, ज्यांनी माझ्या भावाला हत्यार मारले, त्यांचं नाव विशाल, ते नगरसेवकाचे त्यांचे सगळे पोरं पाच सहा हे मालकाचे कार्यकर्ते. इथं माझ्या तिथं आल्यावर माझा भाऊ इथं जिवंत होता. मग त्यांचा नगरसेवक तर मध्ये आला, मोकळं त्याला काय लागलं नव्हतं, मोकळं मध्ये आलाय ते. आता मध्ये आल्यावर तिथली ट्रीटमेंट सोडून इकडं त्यांना ट्रीटमेंट करून मग लगेच लगेच मॅडम मला डोळे मारले आता इथल्या आणि पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले, पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले. विशाल शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, शंकर धोंडीबा शिंदे, तानाजी धोंडीबा शिंदे, रोहित राजू सर्वदे, आतिश शंकर शिंदे, अनिल शंकर शिंदे, शिंदे राजकारणाने हे सगळ्यात फायदा, बिगर मालकाचा फायदा घेऊन त्यांनी आमच्या अंगावर आले आणि गपचूप घेऊन भावाच्या पोटात चाकू घुसवले आणि त्यांना कुणाला वार नाही, त्याने आम्हाला वार केले.
त्यांनी भांडण का झालं विचार.
आणि एक भावाचं लहान पोरगं आले, त्यांना पण कोयता लागलाय, मध्ये ऍडमिट आहे. माझ्या भावाला, माझा भाऊ वाचला असतं, मॅडमांनी संपलं म्हणून सांगितले. माझा भाऊ या होता, सगळा व्हिडिओ आहे बघा माझ्या. हे माझी मध्ये ट्रीटमेंट केली भावाच्या मध्ये.
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
मी ट्रीटमेंट करा, ट्रीटमेंट करा म्हणालो. त्या त्या माणसाला का लागलं नव्हतं, त्या माणसापाशी गेले नगरसेवकपाशी बघा. आणि तिकडे चालू, डोळे चालू बघा. आता तिकडं सगळेजण इकडेच आहेत. माझ्या भावाला तिकडे एकट्याला सोडलं. माझ्या भावाची ट्रीटमेंट चालू नव्हती. माझा भाऊ तिकडे एकटं नुसतं आपल्या समाजाची लोक तिथं आणि यांनी ट्रीटमेंट का सुद्धा केलेली आहे बघा हे. आणि त्या माणसाला, त्या नगरसेवकाला काच लागलेली आणि सगळेजण नगरसेवक कसे गेले, डॉक्टर लोक. आणि नगरसेवकाने परत माझा भाऊ मेला, लगेच नगरसेवका बाहेर नेले. माझा भाऊ मेला म्हणून विजय कुमार देशमुख साहेबांचा फोन आला, सगळे शांत झाले. आणि ते मॅडम म्हणली, पहिला आम्हाला घेऊन त्या म्हणली, परत ते नगरसेवक असं बाहेर गेलं, मी इथून लगेच का म्हणली मॅडम, ते संपला म्हणून सांगितले. तरी त्या त्यांनी नगरसेवकांनी त्या कारणासाठी नगरसेवक ते इथं आलतं.
बाहेर काढल्या
याला काय यांनी
आम्ही साहेब त्यांना सोडणार नाही.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.